नमस्कार, आज आपण दिवाळी फराळाच्या रेसिपीजमध्ये खारी शंकरपाळी कशी तयार करायची हे पाहणार आहोत. आवाजावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल आपली शंकरपाळी किती खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी तयार झालेली आहे. जरासुद्धा मैदा न वापरता पूर्णपणे गव्हाचं पीठ वापरून मी ही शंकरपाळी तयार केलेली असल्यामुळे खूपच पौष्टिक तयार झालेली आहे. पहा ना, हातात घेऊन चुरल्यानंतर अगदी शंकरपाळीचा बारीक बारीक असा भुगा झालेला आहे. माझा हात कुठेही तेलकट दिसत नाहीये. ह्यावरूनच तुम्हाला समजलं असेल शंकरपाळी किती खुसखुशीत होऊनही अजिबात तेलकट झालेली नाही. आता अशी परफेक्ट शंकरपाळी तयार करण्यासाठी गव्हाच्या पिठाच्या तुलनेमध्ये तेलाचं मोहन किती घालावं ह्याचं अगदी परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सर्व स्टेप फॉलो करून जर तुम्ही ही शंकरपाळी बनवली तर अगदी डब्बा संपेपर्यंत खुसखुशीत राहील, अजिबात तेलकट होणार नाही. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मागील 2-3 दिवसापूर्वी भरपूर रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत दिवाळीच्या, पाहिल्या नसतील तर जरूर पहा.